नमस्कार शेतकरी मित्रांनो, ढगाळ वातावरण जबरदस्त तयार झालं आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न आहे की पाऊस येणार आहे का? तर आजची तारीख आहे बारा जानेवारी दोन हजार पंचवीस. आज विदर्भ, म मराठवाडा आणि सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, पुणे या भागात ढगाळ वातावरण राहणार आहे. उद्यासुद्धा तशीच परिस्थिती राहणार आहे. दिवसा आणि रात्री इन्क्लूड सांगत आहोत, दिवस वेगळा रात्र वेगळं असं नाही सांगत आहे, कारण हे काय पावसाचा अंदाज नाही आहे. त्यानंतर पुढे बघा, चौदा तारखेला सुद्धा जबरदस्त ढगाळ वातावरण राहील. विदर्भात थोड्या प्रमाणात त्या चौदा तारखेला कमी, म तुलनेत कमी, पण ढगाळ वातावरण राहणारच. त्यानंतर पंधरा तारीख, पंधरा तारखेला सुद्धा जबरदस्त ढगाळ वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळेल. सोळा तारखेला सुद्धा पाहायला मिळेल. त्यानंतर सतरा तारखेला सुद्धा पाहायला मिळेल. त्याच्यापुढे जे आहे एक नवीन हवामान अंदाज देऊ. परंतु या संपूर्ण दिवसात पाऊस आहे का? तर पाऊस कुठेच नाही. ठीक आहे. ढगाची डेन्सिटी म्हणजे जर तर तुम्ही गुगलवर पाहिलं तर तुम्हाला पावसाचे चान्सेस अडुसष्ट टक्क्यापर्यंत दाखवेल, पन्नास टक्क्याच्या वरती दाखवेल, परंतु पाऊस येणार नाही. ठीक आहे. आपण आज बारा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून तर सतरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंतचा हा विषय सांगितलेला आहे. धन्यवाद.